कौन है ये आदमी?
पुष्पा ढाई अक्षर, नाम छोटा है लेकिन साउंड बहुत बड़ा.
पुष्पा सिर्फ एक नाम नहीं है, पुष्पा मतलब ब्रांड.
भारत देशामध्ये आपण पाहतो की सर्वात मोठी इंडस्ट्री जर कुठली असेल तर ती फिल्म इंडस्ट्री. यामध्ये बॉलिवूड आणि टॉलिवूड यांच्यामध्ये खूप मोठी स्पर्धा लागलेली असते. आज आपण पाहतोय पूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये एका मूवीचा म्हणजे पिक्चरचा जोरदार बोलबाला आहे, तो म्हणजे पुष्पा टू. अल्लू अर्जुन या हिरोने बनवलेला हा पिक्चर जोरदार सुरू आहे. या पिक्चरच्या विविध भाषांमध्ये अनेक स्क्रीनवर हा मूवी चालू आहे. पण एक अचानक बातमी आपल्यासमोर आली, अल्लू अर्जुन या हिरोला चौदा दिवसाची पोलीस कोठडी. नमस्कार, मी अविनाश, देश प्रबोधनमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बहुचर्चित ज्या पिक्चरची सगळेजण वाट बघत होते, पुष्पा टू हा पाच डिसेंबरला पूर्ण देशात नव्हे तर जगात प्रसिद्ध झाला. हा प्रसिद्ध झाल्यानंतर बाराशे जवळजवळ साडेबाराशे स्क्रीनवर पूर्ण जगामध्ये दाखवण्यात आला. पाचशे करोडचा हा मूवी, ज्यामध्ये अल्लू अर्जुनने एकट्याने तीनशे करोड ज्याचं मानधन घेतलं, असा हा मूवी आज विविध भाषांमध्ये, हिंदी, तामिळ सर्व भाषांमध्ये हा सगळीकडे प्रदर्शित होतोय. याचं कलेक्शन जाणकारांच्या मते पंधराशे करोड ते दोन हजार करोडपर्यंत पोहोचेल. म्हणजेच triple R, K G F two, Baahubali two यांनी साडेआठशे करोडचा जो रेकॉर्ड केला होता, हा रेकॉर्ड हा मोडून हा नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करेल असं जाणकारांचं मत आहे. बॉक्स ऑफिसला हा हा मूव्ही धुमाकूळ घालतोय मित्रांनो. पण यामध्येच एक बातमी येऊन धडकली, अल्लू अर्जुनला चौदा दिवसाची पोलीस कोठडी. काय आहे हे प्रकरण, जाणून घेऊया आपण. तर झालं असं मित्रांनो की हा मूवी पाच डिसेंबरला रिलीज झाला. रिलीज झाल्यानंतर आपण पाहतो की एक मूवीचा पेड प्रिव्ह्यू शो ठेवण्यात आला होता एक दिवस आधी. या शोला अल्लू अर्जुन हा गप गुपचूप गेला, कोणालाही सांगितलं नाही. पण शेवटी तो अल्लू अर्जुन एक प्रसिद्ध नव्हे तर एक नामांकित हिरो, शेवटी लोकांनी त्याला ओळखलं. ओळखल्यानंतर तिथे जोरदार भगदड झाली.
पब्लिकला कोणत्याही परिस्थितीमध्ये पोलिसांना नियंत्रण करता आलं नाही. या भगदडीमध्ये एक मुली आईचा आणि मुलाचा जीव गेला. जीव गेल्यानंतर मुली पोलिसांनी कारण शोधून काढल्यानंतर पोलिसांना असं कळलं की अल्लू अर्जुन जर तिथे गेला नसता तरी भगदड झाली नसती आणि त्यामध्ये त्या दोन व्यक्तींचा जीव गेला नसता. म्हणून पोलिसांनी अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल केला. दरम्यान गुन्हा दाखल केल्यानंतर त्या मुलाचे वडील आणि त्या पती, तो पती होता, त्यांनी अल्लू अर्जुनचे गुन्हे मागे घेतले. त्यांनी सांगितलं की या सर्व बाबींमध्ये अल्लू अर्जुनचा कोणताच गुन्हा नाही आहे. त्यामुळे या प्रकरणाचा कोर्टाने विचार करून अल्लू अर्जुनला संध्याकाळी जामीन दिला. अल्लू अर्जुन या सर्व प्रकरणानंतर चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीच्या रद्द होऊन घरी परतला. तर मित्रांनो, तुम्ही टेन्शनमध्ये असाल की अल्लू अर्जुनला जामीन मिळाला, पुढे काय होईल. आपण त्याला जामीन मिळाला, पण आपण आता जाऊया पुष्पा टूच्या बॉक्स ऑफिसवर. अल्लू अर्जुनला जामीन मिळाला, तो शांतपणे घरी गेला, पण पुष्पा टूने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. पुष्पा टू हिंदी भाषांमध्ये, भारतीय सहा भाषांमध्ये प्रदर्शित करण्यात आला आहे. आज अकराव्या दिवशी त्याने जवळजवळ सर्व रेकॉर्ड मोडीत काढत नऊशे करोडपर्यंत तो पोहोचला आहे. पुढे अजून हा किती रेकॉर्ड करतोय आपण पाहालच. आज आपण पाहतोय K G F, triple R, Baahubali two हे हजार करोडच्या आतमधली मूवी, परंतु बॉक्स ऑफिसवर आज सगळे जाणकारांचं म्हणणं आहे की हा पुष्पा टू नवीन रेकॉर्ड तयार करेल. आज प्रस्थापितांमध्ये बघितलं आपण जे मूवी झालेले आहेत त्याच्यामध्ये हा अनेक रेकॉर्ड तयार करतोय. आज चारशे सत्त्याण्णव करोडच्या पुढे जात असताना जाणकारांचं असं म्हणणं आहे की हा पंधराशे ते दोन हजार करोडपर्यंत पोहोचेल आणि सर्व रेकॉर्ड मोडीत काढेल.
Three go.
Pushpa two हा प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक लोकांना या सर्व घडामोडी पाहायला मिळाल्या, परंतु आज हा मूवी किती इन्कम म्हणजे किती कमाई करतो हे आपल्याला बॉक्स बॉक्स ऑफिसवर पाहायला मिळेलच. पुष्पा वन, पुष्पा टू या दोन भागांचे मूवी प्रदर्शित झाले, अतिशय दणक्यात सुरू झाले आणि आज आपण पाहतो की पूर्ण देशामध्ये म्हणजे जगामध्ये हा मूवी चालतोय. पण महाराष्ट्र म्हणून आपल्याला याबद्दल एक अभिमानास्पद गोष्ट आहे, ती म्हणजे आपला मराठमोळा श्रेयस तळपदे यांनी अल्लू अर्जुनला म्हणजेच आजचा सुपरस्टार त्याला डबिंग आर्टिस्ट म्हणून आवाज दिलेला आहे. आपण जे बोलतो की झुकेगा नाही साला, हा जो त्यांनी जो डायलॉग दिलेला आहे हा श्रेयस तळपदेने दिलेला आहे आणि हा डायलॉग आज पॉलिटिशियन असू दे म्हणजे सगळेच राजकारणी तो वापरतात, याचं श्रेय जवळजवळ ते श्रेयस तळपदेलाच जातं.
One two three go.
Pushpa एक पुष्पा वन आणि पुष्पा टू मध्ये आपण पाहतोय की खूप घडामोडी घडतायत. उदाहरणार्थ त्या शोमध्ये चेंगराचेंगरी होऊन भगदड होऊन दोन लोक देवाज्ञा झाली त्यांना. पण या विषयावर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची प्रतिक्रिया बोलकी होती. त्यांनी आपण एक बघत असाल की साऊथचे जे पिक्चर असतात तिथे राजकारण आणि मूवी याला खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे तेथील बरेचसे मुख्यमंत्री राजकारणातून पुढे आलेले आहेत. पण तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डींनी हा कोणताही विचार न करता अल्लू अर्जुनवरती टीका केलेली आहे की त्यांचं म्हणणं असं आहे, अल्लू अर्जुननी मूव्ही बनवला, त्याचे भरपूर बक्कळ पैसे कमवले, पण आज त्या त्यांच्या चुकीमुळे दोन लोकांचा जीव गेला. आज कायद्यापुढे कुणीही मोठा नाही आहे. पूर्ण दिवस अल्लू अर्जुनला जेलमध्ये बसावं लागलं. साऊथची ही एक विशेष बाब आहे. आपल्याकडे मुंबईमध्ये सलमान खानला जेलमध्ये बसायला लागलं असतं का, हा पण एक मोठा प्रश्न आहे. असो, आपण आपल्याला काय वाटतं की पुष्पा टू पंधराशे करोडच्या पुढे जाईल? आपल्या सूचना कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला हव्या आहेत. देश प्रबोधन आपल्यापर्यंत जे विषय पोहोचवते त्याबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल पण तुमच्या सूचना आम्हाला हव्या आहेत. आम्ही नेहमी सांगत नाही आम्हाला सबस्क्राईब करा, पण आज आम्ही तुम्हाला सांगतो सर्वात सगळ्यांनी ही जी आमची व्हिडिओ आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, शेअर करावी, आम्हाला सबस्क्राईब करावं आणि तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू दे. धन्यवाद.